जल्लोष करा पण कशाचा? राज ठाकरेंच्या एकेकाळच्या आमदाराने उद्धव बाळासाहेब ठाकरेसोबत युतीवर केली मोठी भविष्यवाणी. महाराष्ट्र विधानसभेचे पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. विधानसभेचे कामकाज सुरू झाल्या झाल्या काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी केली आणि यामुळे विधानसभेत मोठा गोंधळ उडालेला असून पटोले यांना निलंबित करण्यात आलेला आहे. आणि अशातच विधानसभेबाहेर आणखीन एक मुद्दा तापवला जातो आहे आणि तो म्हणजे हिंदी भाषा सक्ती, राज आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं आणि यावर rajthackeray यांनी एकेकाळचे आमदार राम कदम यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर भविष्यवाणी केली आहे. हिंदी भाषा सक्तीचा जी आर रद्द केल्यावरून दोन्ही ठाकरे बंधू याला आपला मराठीचा आपला विजय मानत आहेत. तर भाजपा उद्धव ठाकरेंनीच मुख्यमंत्री असताना त्रिभाषा आयोगाचा अहवाल स्वीकारला, तो आपण रद्द केल्याचे ते सांगत आहेत आणि येत्या सहा तारखेला हिंदी भाषा सक्तीविरोधात दोन्ही ठाकरे एकत्र येऊन मोर्चा काढणार होते, परंतु प्रकरण तापण्यापूर्वीच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी हा जी आर रद्द केला आहे. यावरून राम कदम यांनी ठाकरेंवर टीका केलेली आहे. devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे यांनी केलेल्या जुलमी निर्णयाला केराची टोपली दाखवली आणि याच गोष्टीचा जल्लोष करावा असा टोला कदम यांनी लगावला आहे. तसेच हिंदी सक्ती करण्याचा उद्धव ठाकरेंचा निर्णय होता, फडणवीस यांनी तो निर्णय रद्द केला म्हणजे फडणवीस यांनी महाराष्ट्र हिताचा निर्णय घेतलेला आहे असा युक्तिवाद कदम यांनी केला आहे.
जल्लोष जर करायचा झाला तर आदरणीय devendrafadnavis साहेबांनी उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या जुलमी निर्णयाला केराची टोपली दाखवली, या गोष्टीचा जल्लोष करा. निर्णय कोणाचा होता हिंदी सक्ती करण्याचा? उद्धव ठाकरेंचा. आणि तो निर्णय रद्द कोणी केला? आदरणीय devendrafadnavis साहेबांनी. तर त्याच्यामुळे जल्लोष करायचा झाला असेल तर devendrafadnavis साहेबांनी महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेतला याचा जल्लोष करा.
उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र येत आहेत पाच तारखेला, आपण कसं पाहता?
ज्या उद्धव ठाकरेंच्या खासदारांच्या विजयी मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे दिसले तर ते राज ठाकरेंना आवडणार आहे का? कधी आवडणार नाही. काँग्रेसच्या सोबत आहेत आणि rajthackeray आता हिंदुत्वाची भाषा बोलतात, दोन्हीचं समीकरण जुळतं का? कधीच जुळणार नाही. तर त्याच्यामुळे झेंडे पाकिस्तानचे, भाषा काँग्रेसची, सावरकरांबद्दल राहुल गांधी काही बोलले तर हे गप्प राहतात. तर एकंदरीतपणे ही बाळासाहेबांच्या विचाराला सोडलेली ही उबाठा आहे. तर अशी उबाठा आणि बाळासाहेबांच्या विचारांना सोबत घेऊन जाणारी मनसे, हे दोन्ही समीकरण राजकारणासाठी कधी एकत्र येऊ शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.